Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे धाडसी चोरी, आरोपीला तात्काळ अटक. सदरील घटना उमरखेड शहरातील असून फिर्यादी फिरोज हुसेन दिवान शेख, वय अठ्ठावन्न वर्ष, सेवानिवृत्त कर्मचारी, राहणार रेहमुल्ला कॉलनी, नांदेड रोड, उमरखेड यांच्या घरी धाडसी चोरी झाली असून यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र अंदाजे एकवीस ग्रॅम, किंमत पासष्ट हजार रुपये असून यामध्ये अजून सोन्याचे पेंडॉल पाच ग्रॅम, किंमत तीन हजार पाचशे रुपये असा एकूण सोन्याचा ऐवज अडुसष्ट हजार पाचशे रुपये असून त्यामध्ये अजून एक मोटरसायकल गाडी क्रमांक एम एच सव्वीस सी एम झिरो सहाशे चौसष्ट, किंमत एक लाख वीस हजार रुपये असा असून एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये उमरखेड शहरातील C C T V footage तपासले असता सदर गुन्ह्याचा शोध लावण्यात आला आहे. यामध्ये आरोपी क्रमांक एक शेख सैफुद्दीन शेख अझीमुद्दीन, वय बावीस वर्ष, राहणार वर्कशॉप रोड, फ्लोअर मिलजवळ, सहयोगनगर, नांदेड, हल्ली मुक्काम लक्ष्मीनगर, देगलूर नाका, इतवारा, नांदेड. आरोपी क्रमांक दोन शेख खिजर शेख अहमद मोहम्मद गौस, वय छत्तीस, राहणार देवीनगर, नदीम किराणाजवळ, इतवारा, नांदेड. या दोन्ही आरोपींना गुन्हा नोंद झाला असून त्यांना तात्काळ अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई उमरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत यवतमाळचे पोलीस अधीक्षक माननीय श्री कुमार चिंता साहेब व माननीय श्री पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड हनुमंत गायकवाड साहेब, पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनात P S I Sagar Ingale, चालक समीर, पोलीस शिपाई विष्णू राठोड, पोलीस शिपाई गिरजप्पा मुसळे, पोलीस शिपाई संघशील टेंबरे इत्यादी जणांनी सदर घटनेचा तपास करून त्यांना तात्काळ अटक केली आहे. राजहिरा न्यूजसाठी दिलीप मुनेश्वर, उमरखेड.